नमस्कार मी सुनीता अंबकूल कुकिंग विथ सुनीता अंबकूर मध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपण याला ना मस्त कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत खूप छान टेस्टी आणि कुरकुरीत बनते याच्यामध्ये आपण पाणी सोडा वगैरे काही न वापरता मस्त कुरकुरीत बनवणार आहोत काही टिप्स इथे मी तुम्हाला सांगितल्या आहेत व्हिडिओ शेवट मला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू इथे मी कांदे कापून घेतलेले ते बघा असे पातळ उभे कांदे कापून घ्यायचे त्याचबरोबर आता आपल्याला इथे एक वाटी डाळीचं पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ लागतंय बेसन पीठ कोथंबीर घेतलेली आहे मी चवीनुसार इथे तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक चिमुटभर हिंग घेतलेले आहे ओवा आहे लाल तिखट हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपण हा कांदा घेतलेला आहे कापून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे मीठ असं हाताने चोळून घ्यायचं आहे चांगलं म्हणजे काय होईल की याला छान असं पाणी सुटेल मग चांगलं चोळून घ्यायचंय बघा चोळता चोळताच माझे हात ओरले झाले आता हे आपण पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून इथे पाच मिनिटं झालेले ते भरपूर पाणी सुटले आता कांद्यांना आता आपण याच्यामध्ये मसाले टाकू इथे मी लाल तिखट टाकते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या तिखट होईल पाण्यात घेतलेली चिमटभर थोडासा हिंग ओवा घ्यायचा असा तो व चोळून घ्यायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो मस्त सुगंध येतो मग आणि भजाला मस्त चव पण येते आता थोडीशी कोथंबीर आपण इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे हे कुरपुरीत होण्यासाठी घेतलेली आहे दोन ते तीन चमचे टाकायचे जास्त नाही टाकायचे आणि आता याच्यामध्ये आपल्याला मावेल अस डाळीचं पीठ घालायचं आहे डाळीचं पीठ एकदम नका घालू थोडं थोडं करून घालायचं आणि सोडून घ्यायचं छान असं हाताने आपण इथे पाण्याचा अजिबात वापर नाही करणारे अस पूर्ण व्यवस्थित चोळून घ्यायचं जसं जसं तुम्ही चोळत जाल तसं तसं त्याला पाणी सुटतं कांदे हिशेवते ते हो। कांद्याला त्यांचं ऑलरेडी पाणी असतं त्याच्यामुळे पाणी नाही लागत या कांद्यांना छान मस्त हे बघा बघा असं झालेलं आहे अजिबात पाणी न वापरता आपण आपण मळून घेतलेलं आहे आता आपल्याला याला आकार गोल वगैरे नाही आहे असं घ्यायचंय आणि असेच टाकायचे मस्त होतात असे कुरकुरीत होतात आणि झटपट होणारे पाहुणे वगैरे आले तरी पटकन करून देऊ शकतात इतके पटकन होतात छान टाकायचे आपण इथे पाण्याचा वापर न करता छान अशी कुरकुरीत बनवतोय ते बघू शकता पावसाचे दिवस आहे ना मस्त असं काहीतरी चमचमीत सगळ्यांनाच सगळ्यांना असं वाटत आणि बाळाचा नल्दी खाण्यापेक्षा घरातल्या असा झटपट होणार आणि हेल्दी पण आहे पटकन होत जास्त पसारा होत नाही पटकन भरून तयार होतं चला तर नाही बघ आता आपला इथे एक बॅच तळून झालेला आहे आता मस्त छान असा कुरकुरीत झालेला आहे काढून घेऊ बघू शकता तुम्ही किती छान मस्त असा कलर पण आलेला आहे त्याला असेच मी सगळे तळून घेते मिरच्या पण तळून घेतल्या बघा इथे आपले कांदा भजी मस्त बनवून झालेली आहे बघू शकतात किती कुरकुरीत झालेली आहे बघा छान झालेली चा आणि झटपट होतात वेळ नाही लागत त्याला कोणी पाहुणे आले किंवा या पावसामध्ये जर तुम्हाला असं खायचं जा, मन झालं तर पटकन बनवू शकतात तुम्ही इतके छान झटपट रेसिपी आहे थेंबर पाण्याचा वापर न करता आपण इथे छान अशी कुरकुरीत कांदा भाजी बनवलेली आहे बघा इथे आपण थेंबर पाण्याचा वापर न करता असे मस्त कुरकुरीत अशी भजी बनवलेली आहे कांदा भजी केलेली तर आपण याला खेकडा भजी पण बोलतात खूप छान टेस्टी बनतात आणि बनवायला पण खूप सोपे आहे घरातल्या साहित्यातच बनवून तयार होते आणि आता वातावरण पण छान असं थंडगार झालेलं आहे पाऊस पडतोय आपसुकच आपल्याला रोग भजे वगैरे असं खाण्याचं मन होत तर त्यानिमित्त मी केलेली आहे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपण लवकर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत नमस्कार